हिंगोली जिल्ह्यातील बनसोड येथील शिवनेरी चौक येथे रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून दोन हजार शंभर दिवे लावून दीपोत्सव साजरा केला. अयोध्या येथे भव्य राम मंदिर निर्माण झालं असून रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. यामुळे संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण होतं. गावोगावी भक्तिमय वातावरण, वेगवेगळे उपक्रम करण्यात आले. त्याच अनुषंगाने हिंगोली अकोला बायपास शिवनेरी चौक येथे एकवीस हजार दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, बळसोडचे सरपंच शैलेश जयस्वाल, राजेश मोकाटे व ग्रामस्थ उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
आज आमच्या बळसून परिसरामध्ये तसंच आपल्या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं आगमन झालं, लोकार्पण सोहळा झाला. प्राणप्रतिष्ठा नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये एक भव्य दिवाळीसारखं वातावरण संपूर्ण देशामध्ये आहे. त्याचप्रमाणे आमच्या या बळसून परिसरामध्ये शिवनेरी चौक या ठिकाणी सकाळी नऊ वाजता भव्य शोभायात्रा काढून सर्व परिसरातील महिला भगिनी, पुरुष मंडळी, बालगोपाल सर्वच या शोभायात्रामध्ये दुपारी बारा वाजता आम्ही अयोध्येमधल्या ज्या टायमिंगवर समजा आरती झाली त्याच इथे महाआरती केलेली आहे. आणि सायंकाळी या ठिकाणी या परिसरामध्ये सर्व नागरिक, सर्व बालगोपाल या एकवीसशे दिवे लावण्याच्यासाठी सर्व एकमेकाच्या संपर्कात आले आणि एकवीसशे दिवे या ठिकाणी लावलेले आहेत. आणि जशी दिवाळी समजा संपूर्ण देशात झाली तशीच पद्धती या बळसून परिसरामध्ये एकवीसशे दिवे लावून आणि या परिसरातल्या सर्व घरावर प्रभू रामचंद्राचा झेंडा लावलेला आहे. आणि प्रत्येकाच्या घरासमोर जे रांगोळी काढून प्रत्येकाने पाच दिवे लावलेले आहेत आणि या ठिकाणी एकवीसशे दिवे लावून या दिवाळी साजरी केल्यासारखं संपूर्ण राम, राम प्रभूचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी दिवाळी साजरी करून आपले आम्ही या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे. आणि
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.